Hi everyone, welcome back to my channel. आजच्या दिवसाची सुरुवात ना थोडी छान झाली आहे. आज आहे श्रावण सोमवार आणि पहा ना आज किती छान मस्त ऊन जे आहे ते पडलं आहे. म्हणजे वाटत नाही आहे की हे दिवसभर राहील, पण दिवसाची सुरुवात थोडी फ्रेश झाली ना की मग बरं वाटतं. आणि गरज आहे उन्हाची सगळ्याच गोष्टींसाठी, घरातल्यांसाठी, बाहेरच्यांसाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या प्लांटसाठी. इतके छान जे आहे इथे कड्या आलेल्या आहेत आणि जर ऊन नाही पडलं ना तर मग ह्या छान उमलणार पण नाही. त्यासाठी ऊन पाहिजे, नाहीतर मग छोटे छोटे फ्लावर्स येतील. आणि ह्या सगळ्याच गोष्टींसाठी, घरातल्या कपड्यांसाठी देखील उन्हाची जी आहे खूप जास्त गरज आहे. त्यामुळे जे होतं ना मस्त फ्रेश वाटत होतं. आणि मी आज जे होतं ना घरातले कुठलेही काम न करता, म्हणजे पिया स्कूलला गेल्यानंतर ना मी सगळ्यात आधी आंघोळ केली, कारण मला जे होतं ना की वाती लावायच्या होत्या आणि मी 108 वाती लावत असते, जे आहे बेलवाती ज्याला म्हणतो, 3 पदरी वाती असतात त्या मला लावायच्या होत्या. त्यामुळे पटापट आधी आंघोळ केली, काहीही काम न आवरता, आणि फटक्यात ती पूजा केली आणि त्यानंतर जे आहे परत माझ्या व्हिडिओला मी आता सुरुवात करत आहे. म्हणून जे होतं सोफा वगैरे सगळा अस्तव्यस्त पडलेला होता. तुम्हाला जर त्या वाती मी कशा लावते आणि कशा बनवते ह्या बघायच्या असतील ना, मी घरीच बनवते आणि जे कापसापासून बनवत असते. मी एक वेळा शेअरही केलं होतं, पण आता जे आहे तुम्हाला परत बघायचं असेल तर मला कमेंटमधून सांगा. मी जे आहे नेक्स्ट सोमवारी जेव्हा करेल ना तेव्हा तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर इथे जे आहे सगळ्यात आधी सोफा जो आहे तो मी व्यवस्थित करून घेते, कारण हा व्यवस्थित अंथरलेला असला ना सोफा आणि बेड दोघी अशा गोष्टी यांच्यावरचा जे आपण कवर टाकलेला असतो किंवा बेडशीट असते ना ती व्यवस्थित अंथरून ठेवली ना की तेवढा जो एक लूक असतो ना तो छान नीट आणि क्लीन दिसायला लागतो. म्हणून मी म्हणजे मला आणि सवय झाली, मला असं होतं ना की मला बघवलंच जात नाही की माझ्या सोफ्याचं कवर इकडे तिकडे झालेलं असलं ना आणि मी फ्री असली तर ते राहतच नाही, तर मला व्यवस्थितच लागतं. आणि हे जे आहे ना हे एक सवय बनली आहे माझी. माझ्या डोळ्यांना जे आहे ना सोफा एकदम व्यवस्थित मला पाहिजे असतो. पिलो पण मी जेव्हा टाईम मिळाला ना येता जाता पिलो पण मी व्यवस्थित करून ठेवत असते आणि याचा जो रिझल्ट आहे ना तो मला एक मस्त असं नीट अँड क्लीन सोफाचा तेवढा एरिया जो असतो ना तो बघायला मिळतो. आणि हे बघा मी ना DIYमधून काही शॉपिंग करून आणली. त्याआधी शॉपिंग कशी केली आणि याबद्दल तुम्हाला खूप छान इन्फॉर्मेशन देते. खूप मस्त सेल चालू आहे. तर पहा, संडेच्या दिवशी ना सायंकाळी आम्ही निघालो होतो आणि म्हणजे मला थोडं माहीत होतं की DIYला ना सेल असतो, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये स्टार्ट होतो हा सेल. आणि जायच्या वेळेस बघा इथे पियाचा मस्त डान्स करून चालला आहे. सध्या ती म्युझिक चालू केलं की डान्सच करते.
आणि DIYला म्हणजे 50% सेल चालू आहे आणि हा वर्षभरातला सगळ्यात मोठा सेल असतो त्यांचा. त्यामुळे त्यांच्या बऱ्याच ज्या गोष्टी असतात ना यावर खूप मोठा डिस्काउंट असतो. आणि मागच्या वेळेस आम्ही मुंबईला असताना मला हे माहीत झालं होतं. आणि रेग्युलर जसं आता हे DIY आमच्या घरापासून 1-1.5 किलोमीटर आहे, त्यामुळे रस्त्यात आहे आणि पियालाही इथे यायला आवडतं आणि मलाही नवीन गोष्टी काय काय आहेत ते बघायला आवडतं. घर सजवण्यासाठी खूप छान छान गोष्टी असतात, स्टेशनरी वगैरे असतात. तुमच्याही रिचेबल कुठेही स्टोअर असेल ना, म्हणजे स्टोअरला जाऊन ऑनलाईन मिळतं की नाही I don't know, पण स्टोअरला जाऊन तुम्ही चेक करू शकता. ज्या त्यांच्या रेग्युलर प्राईस आहेत ना, बऱ्याच गोष्टीवर त्यांनी चक्क म्हणजे 50%चा ऑफ दिलेला आहे. स्टेशनरी आहे किंवा मग तुम्ही घर सजवण्यासाठी तुम्हाला काही घ्यायचं असेल, फ्रेम्स वगैरे आहेत. आणि जसं तुम्ही आता मी बघितलं, मी यातून जे आहेत जे फेक प्लांट्स वगैरे आहेत ना, यांच्यावरही चांगला डिस्काउंट आहे. कारण फेक प्लांट्स ना एवढे महाग असतात, तुम्ही बघितलं असेल, डीमार्टला देखील असतात असे फेक प्लांट्स, पण ना एवढी छोटंसं प्लांटर असतं पण त्याची किंमत खूप जास्त असते. आणि हे जे फ्लावर्स वगैरे असतात यांची किंमत खूप जास्त असते. तर म्हणजे नेहमीपेक्षा यांच्यावर मला असं वाटतं की 20-30% त्यांनी याच्यावर डिस्काउंट दिलेला आहे. आणि ज्या गोष्टी मी वर्षभर बघितलेल्या असतात ना की याच्यावर डिस्काउंट कधी येईल आणि थोडं स्वस्त असतं ते घेतलं असतं, म्हणून 2-4 गोष्टी ज्या आहेत ते यातून घेतल्या. आणि ज्या ॲक्सेसरीज असतात ना लहान मुलांच्या, तर त्यांच्यावरही म्हणजे काही जे आहेत ना त्यांच्यावर त्यांनी डिस्काउंट दिलेला असतो, काहींवर नसतो. आणि हे रबर बँड वगैरे ना यांच्यावर खूप छान आणि महत्त्वाचं म्हणजे ना यांची क्वालिटी खूप चांगली असते. त्यामुळे तुम्ही लोकल मार्केटमधून घेण्यापेक्षा जर तुम्हाला रिचेबल असेल कुठे mr.diy तर नक्की जाऊन एकदा चेक करा. पूर्ण ऑगस्टभर हा सेल चालू असतो. चला आता मी काय काय आणलं ना तुमच्यासोबत ते शेअर करते. मला याच्या व्यतिरिक्त खूप गोष्टी घ्यायच्या होत्या, पण माझ्यासोबत पियाचे पप्पा होते आणि त्यांना असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी घेणं म्हणजे वायफळ पैसा जो आहे तो खर्च करणं आहे. त्यामुळे काही गोष्टी त्यांच्या ऐकल्या आणि काही गोष्टी माझ्या मनासारख्या करून थोड्या गोष्टी घेऊन आलेल्या आहे. तर हे बघा, हे एक जे आहे ना फेक प्लांटर, म्हणजे प्लांटमध्ये तुम्ही असं लावून ठेवू शकता एखाद्या प्लांटरमध्ये, हँगिंग प्लांटर वगैरेमध्ये जे आहे तुम्हाला बनवायचं असेल इंडोर आउटडोअर ठेवू शकता. तर जे पहिलं दाखवलं ना मी तुम्हाला, तर त्याची कॉस्ट होती मला 180 रुपये आणि हे 180ला अजिबात मिळत नाही. तुम्ही लगेच जाऊन जे आहे ना ॲमेझॉन वगैरेला चेक करू शकतात. आणि जे फ्लावरवाला आहे ना ते 115 रुपयाचं मिळालेलं आहे. आणि त्यानंतर हे जे बेल्ट आहे, जो ब्लू कलरचा बेल्ट आहे तो 90 रुपीजचा आहे. जो पिंकवाला बेल्ट आहे ना तो I think 64 रुपयाचा आहे. आणि जो एक ब्लॅकवाला घेतला आहे मी, तो त्याची क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे रेग्युलर याच्यापेक्षा जसं आपण दुकानातून 10-20 रुपयाचा घेतो ना, त्याच्या कितीतरी पटीने खूप मस्त क्वालिटी आहे त्याची. आणि तो 35 I think असा काहीतरी कॉस्ट आहे. आणि ह्या असे बेल्ट जे आहेत ना तुम्हाला अजिबात लोकल मार्केटमध्ये एवढं छान क्वालिटीचे मिळणार नाही. आणि हे जे रबर बँड आहे ना हे 13 नाही 23 रुपयाचं आहे I think हे. तर अशा पद्धतीने जे छोटीशी शॉपिंग केली आणि एक मस्त छोटी बकेट देखील मी घेतली होती, पियाला पाहिजे होती, कारण फ्रेंडशिप डे होता संडेला आणि तिचं म्हणणं होतं की मला तू काहीतरी गिफ्ट दे. मग एक छोटीशी बकेट घेतली, म्हटलं हिचं खेळून झालं ना की मला काहीतरी डेकोर करण्यासाठी कामात येईल. तर अशी छान पिंक कलरची बकेट आहे, पण ती सकाळी कुठे ठेवली तिने मला सापडतच नाही आहे. तर चला आता मस्त जे काही आपण घेतलं आहे त्याला लगेच जागेवर लावण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो.
माझ्याकडे ना हे म्हणजे जे आहे ना फ्लावर पॉट जे आहे ना, हे मी आयकियामधून घेतलेलं आहे आणि हे मला 99 रुपयामध्ये मिळालेलं होतं. आणि मला इतक्या वेळा पस्तावा येतो ना की म्हणजे मी अजून एखादं तरी घेतलं असतं असं, जेणेकरून मी घरात कुठेतरी अजून एखाद्या ठिकाणी ठेवता आलं असतं. आणि जे आहे मला असं वाटत असतं की अजून पाहिजे, कारण की महाग मिळतात थोडे काचेचे वगैरे. आणि हे बघा, हे पण मी जे आहे ना हे मी I think market 99मधून घेतलं आहे वाटतं, की DIYमधून, मला आठवत नाही, DIYमधूनच घेतलं आहे हे पण. आणि हे पण अशाच जे आहे ना तेव्हा जेव्हा एका वर्षापूर्वी त्याचा जे चालू होतं ना तेव्हा मी घेतला होता सेल. आणि काय झालं ना, त्याला ते खराब नाही झालं आहे ते ॲक्च्युली, म्हणजे धूळ नाही त्याच्यावर, कारण मी ज्या एरियामध्ये याला ठेवते ना तिथे मी म्हणजे गॅस असतो तर त्याची वाफ वगैरे असते ना, ते तेलाचे त्यावर जे आहे ना डाग पडले, त्यालाही आता मी क्लीन करेल. कसं क्लीन करायचं तुम्हाला सांगतेच मी. आणि त्याआधी जे आहे ना हे मस्त फ्लावर यामध्ये ठेवलं आहे. आणि मला नेहमी असं वाटतं म्हणजे माहिती आहे का की घर ना एका दिवसात लगेच म्हणजे आपण गेलो कुठेतरी खूप जास्त आपण शोपीस वगैरे घेऊन आलो आणि घरात ठेवलं तर ते लगेच छान दिसायला लागतं, मान्य आहे. पण त्या गोष्टीचा इंटरेस्ट असतो ना, म्हणजे त्या गोष्टीचा आनंद असतो तो 2 दिवसात लगेच संपतो. त्यापेक्षा गोष्टी ज्या आहेत ना की त्या आपण थोड्या थोड्या करून विकत घेतल्या पाहिजे आणि थोडं थोडं करून घर सजवलं पाहिजे, जेणेकरून जो आनंद येतो आपल्याला लाँग टाईम मिळत असतो. इन्स्टेड आपण एकचदा जाऊन सगळं विकत घ्यावं, त्यापेक्षा थोडा थोडा घ्यावा आणि थोडा थोडा आनंद जो आहे तो आपल्याला मिळत असतो. तर मी म्हणजे थोडा प्लॅन केला होता की हे घेण्याआधी की मी याला कुठे ठेवेल, पण म्हटलं त्याआधी ना थोडे दिवस काहीतरी वेगळी जागा याच्यासाठी निवडूयात. तर मी इथे बघत होती की कर्टनच्या हुकला वगैरे कुठे लावता येईल का, पण म्हटलं हा एक एरिया आहे, कारण हे जे डोअरचं कर्टन आहे ना हे पूर्णपणे बंद होत नाही, त्यामुळे इथे छान दिसेल आणि मस्त दिसतंय, म्हणजे प्रत्यक्ष बघायला छान वाटतं व्हिडिओपेक्षा. आणि अगदी ह्या दोनच गोष्टींचा यूज करून जो आहे तो माझा हा जो एरिया आहे ना तो एकदम छान आणि फ्रेश दिसायला लागला आहे. आणि हे जे आहे ना लिप्पन आर्ट जे तुम्ही आता येलो कलरचं बघताय, हे पण मी घरीच बनवलं होतं, त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर ही वॉल ना आता थोडी कंप्लीट वाटायला लागली आणि मस्त लुक दिसतोय. तुम्हाला कसं वाटलं हे DIYमधून घेतलेलं मला नक्की सांगा. आज मला बनवायची आहेत कारली आणि त्यासाठी मी काय करते ना नेहमी की जरा वेळ म्हणजे मला भरलेली जेव्हा कारली जे असतात बनवायची नसतात ना, नॉर्मल जेव्हा कापून कारली बनवायची तेव्हा मी नेहमी असं करते की काही काम करण्याआधी ना कारली कापून ठेवायची, मग ती 1 तास आधी असो की 2 तास आधी असो कापून ठेवायची आणि तिला छान मीठ लावून ठेवायची. आणि काय होतं की त्याचा जो कडूपणा असतो ना तो बऱ्यापैकी निघून जातो. आणि मग जे आहे की तुम्ही कांदा वगैरे टाकून जे आहे अशी भाजी बनवू शकतात. मी एक वेळा शेअर केली त्यामुळे पूर्ण रेसिपी शेअर करणार नाही, पण जस्ट एक टीप म्हणून तुम्हाला सांगते, कारण बरेच लोक असतात ते नवीन चॅनलवर येत असतात आणि त्यांना नवीन बघायला मिळतं. त्यामुळे तुम्हाला कधीही तुम्हाला असं जर बनवायचं असेल ना की म्हणजे तुम्हाला भरलेली जरी कारली बनवायची असेल ना तरीही तुम्ही तिच्यातून सगळे सीड्स वगैरे काढून तिला मीठ लावून जरी तुम्ही 15-20 मिनटं साईडला ठेवून दिले ना आणि थोडा स्क्वीज करण्याचा प्रयत्न केला की त्यातून ना खूप जास्त जे असतं ना त्याच्यामधला रस निघत असतो आणि तेवढाच कडूपणा जो असतो ना तो त्याचा निघून जातो. आणि भरलेली कारली म्हणजे पियासुद्धा आवडून खाते, तशी तिला ही आवडत नाही, कारण यामध्ये मी गूळ टाकते आणि गूळ तिला आवडत नाही म्हणून पण अदरवाईज पियासुद्धा खूप छान आवडून खाते कारली. आणि जे आहे मी इथे आता मीठ वगैरे लावून जे आहे साईडला पडू देते आणि मग यानंतर जे माझे कामं आहेत त्यांना मी करायला सुरुवात करेल. असे जे पण तुमच्याकडे फ्लावर्स असतील किंवा तुम्ही जे फेक प्लांट्स वगैरे असतात ना, तर त्यांना क्लीन करावंच लागतं. तर यांना क्लीन करण्यासाठी ना तुम्ही म्हणजे जो कपड्यांचा साबण असतो किंवा निरमा पावडर असतं याचा कधीही यूज करायचा नाही. याने काय होतं की ते खराब पण व्हायला लागतात आणि त्यांची थोडी जी शायनिंग असते ना ती पण निघते. यासाठी एक सिम्पल गोष्ट करायची की तुम्ही हँडवॉश लिक्विड घेऊ शकतात, नाहीतर मग तुम्ही शॅम्पू घेऊ शकतात. एका छोट्या बकेटमध्ये किंवा जगमध्ये जे आहे तुम्ही हे टाकायचं आणि त्यामध्ये अर्धा तास जे आहे छान लिक्विड टाकायचं, हँडवॉश लिक्विड नाहीतर मग शॅम्पू, आणि त्या पाण्यामध्ये याला भिजवत घालून ठेवायचं आणि तुम्ही नंतर बघणार ना सगळं याच्यावरचा काळापणा निघून जातो. तसं माझं हे किचनमध्ये आहे म्हणून याच्यावर जे ग्रीस असतं ना ऑइलचं तर ते जास्त होतं, पण तरीही मला हात न लावता माझं जे आहे व्यवस्थित हे क्लीन झालं आणि इझिली जे आहे हे क्लीन होऊन जातं. त्यानंतर मी जे होते कारल्यांना जे आहे मीठ वगैरे लावून ठेवलं होतं. तेवढ्या वेळामध्ये मी काय केलं की माझे कपडे धुवून काढले. कारण काय होतं ना की जसं ऊन पडलं ना की इतका फ्रेश वाटतं ना कपडे वॉश करण्यासाठी, असं वाटतं की आज आपले कपडे छान मस्त जे आहे सुकणार आहेत. मला एक दोन वेळा कमेंट पण आली होती की तू त्यापेक्षा जे आहे वॉशिंग मशीन घे. तर मी ह्या वर्षी नाही, मी प्लॅन करते की पुढच्या वर्षी घेऊया, कारण मला असं वाटतं की ही छोटीशी छान एक्झरसाईज आहे जी रोज व्यवस्थित होऊन जाते आपली. अदरवाईज मग जे आहे सगळे कामं जास्त करून बसूनच असतात, म्हणून मी वॉशिंग मशीन घेत नाही आहे. ज्या ठिकाणी चोरी करणं शक्य नसतं ना मी त्या ठिकाणी जे आहे मागून कामं करत असते. आणि आमच्या इथे सोसायटीमध्ये ना खाली काकू आहेत, त्यांच्याकडे rainlily ना खूप छान ग्रो करत होती. मस्त वेगवेगळ्या कलरची फुलं असतात, पण ही जी आहे पिंक कलरची फ्लावरवाली rainlily आहे आणि तिचे असे बल्ब असतात, म्हणजे कांद्यासारखा भाग असतो हा, तुम्ही मातीत लावला की छान मस्त जे आहे पावसाळ्यात छान फ्लावर्स येतात. तर त्यांना मी सांगितलं होतं की तुम्ही तुमच्याकडून मला थोडे रेन लिलीचे बल्ब पाहिजे आहेत, तर फायनली त्यांनी मला आज दिले सकाळी सकाळी आणि म्हटलं हेच आज इथे ट्रान्सफर करून घ्यावं. आणि काय होतं ना की म्हणजे की माझ्याकडे किती प्लांट्स आहे तुम्हाला माहीत आहे, पण तरीही जे जे प्लांट माझ्याकडे नाही आहे ना किंवा असलं तरीही चोरता येईल तर मी चोरून घेते आणि जिथे शक्य होत नाही चोरणं तिथे मागून काम जे आहे मी भागवत असते. आणि फायनली माझ्याकडे rainlily नव्हती, तर हे एक नवीन ॲडिशन माझ्याकडे झालेलं आहे. खूप छान प्लांट आहे, मस्त फ्लावर येतं, काही काळजी करण्याची याची गरज नसते एवढी जास्त. आणि यामध्ये थोड्या मुंग्या वगैरे होत्या म्हणून मी क्लीन करून जे आहे एका नॉर्मल प्लांटरमध्ये याला जे आहे इथे शिफ्ट करून घेत आहे. कांद्यासारखा भाग असतो तो फक्त आपल्याला जो असतो मातीमध्ये टाकायचा असतो. त्यानंतर जे आहे ना हे ग्रो व्हायला खूप छान सुरुवात होते. रेन लिलीबद्दल अजून सांगायचं म्हटलं तर हिला लावणं खूप इझी आहे, अगदी झिरो मेंटेनन्स आहे. हिला कुठलंही खत पाणी काहीही देऊ नका, पण हिच्या नावामध्येच जर rainlily आहे तर हिला पावसाचं पाणी खूप जास्त लागतं. जितकं जास्त तुम्ही पावसाचं पाणी दिलं तितके जास्त हिचे बल्ब वाढतात आणि तितके जास्त याच्यामधून फ्लावर्स येतात. आणि पावसाच्या पाण्यामध्ये ना खूप जास्त नायट्रोजन असतं, त्यामुळे फक्त रेन लिलीच नाही कुठल्याही जे आहे प्लांटला तुम्हाला म्हणजे पावसाचं पाणी जर मिळालं तर ते नायट्रोजन मिळतं, त्यामुळे कुठलंही प्लांट जे आहे खूप छान ग्रो करायला लागतं.
पण अति वॉटरही चालत नाही पावसाचं. पण फक्त rainlily अशी ना जिला कितीही पाणी मिळू द्या पावसाचं, ही सगळं ॲब्झॉर्ब करून घेते आणि हिला जास्तच पाणी लागतं. म्हणजे रेग्युलर जेव्हा उन्हाळ्यामध्ये पण ना हिला कोरडी माती आवडत नाही, छान मॉइस्ट माती पाहिजे. त्यामुळे माती अशी बनवा जिच्यामध्ये थोडी कोकोपीट जास्त असेल किंवा सँडचं प्रमाण कमी असेल. खूप जास्त चिकट माती घेऊ नका, जेणेकरून बल्ब वाढायला त्रास होतो मग, आणि मग एकाच जागेवर खालून जे असतात ना व्यवस्थित बल्बची ग्रो होत नाही. जर तुम्हाला 2-3च मिळाले आणि तुम्ही अपेक्षा करताय की आपल्या याच्यातून छान भरगच्च कुंडी भरावी, तर मग माती छान मस्त पोकळ बनवा, जेणेकरून पटापट याचे बल्ब वाढतील. आणि अशा पद्धतीने जे आहे ना मी यांना छान इथे एका कुंडीमध्ये लावून घेतलं. या कुंडीमध्ये मी मागे मनी प्लांट लावलं होतं I think, पण ते उन्हाळ्यात लावलं होतं, तुमच्यासोबत शेअर केलं होतं, काही जगलं नाही, तशीच कुंडी पडून होती साईडला आणि यामध्येच लावलं. आणि ह्या जो आहे दह्याचा डब्बा होता, तुम्हाला आठवत असेल तर, आणि दिसतो पण छान आहे. आणि त्यामध्ये अजून ह्याच कलरचे फ्लावर खूप मस्त दिसतील. तर असं एक सकाळचं काम होतं माझं जे कंप्लीट झालं आहे. यानंतर आता जास्त काही काम नाही आहे, स्वयंपाक करायचं आहे आणि सकाळचं सगळं काम जे आहे माझं आवरून झालेलं आहे. अशी होती माझी morningroutine. आणि झाडू जो होता माझा मारायचा बाकी होता गॅलरीला, म्हणून त्याआधी जे होतं ना याला मातीचं काम करून घेतलं, जेणेकरून आता झाडू मारून होऊन जाईल. आणि सकाळचं पूर्ण काम माझं करून झालेलं आहे, फक्त भाजी आणि चपाती तेवढी करायची आहे. आता जवळजवळ 11 वाजले असतील, 11 वाजेपर्यंत पूर्ण घर माझं क्लीन आहे. तर अशी होती माझी सकाळची रुटीन. चला, अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.